नमस्कार, मी संदीप केदार. आपण बघत आहात मोठी रेष अर्थात बिग लाईन. जळगाव आणि रावेर लोकसभा मतदारसंघात महायुती आणि महाविकास आघाडीतर्फे शक्ती प्रदर्शन करीत आपापल्या उमेदवारांचे अर्ज दाखल करण्यात आले. आता उमेदवारी अर्ज माघारीनंतर निवडणुकीचं चित्र स्पष्ट झालं आहे. त्यानुसार राजकीय पक्षांसह अपक्ष उमेदवारांना 11 दिवस प्रचारासाठी मिळणार आहेत. जळगावात 44 डिग्री सेल्सिअस उष्णतेच्या लाटेत स्टार प्रचारकांच्या जाहीर सभांनी जिल्हा आता तापणार आहे. लोकसभा निवडणुकीत अनेक दिग्गजांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. राज्यभरात ठिकठिकाणी महायुतीसह महाविकास आघाडीच्या प्रचार सभा आता सुरू झाल्या आहेत. आता खऱ्या अर्थानं प्रचाराला जोर चढला आहे. मतदारांना खेचण्यासाठी येत्या 11 दिवसात नेत्यांच्या सभांचं नियोजन केलं जात आहे. मेमधील उष्णतेच्या लाटेतच भाजपा, शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, शिवसेना ठाकरे गट, शरद पवार गट, वंचित बहुजन आघाडीसह इतर पक्षांच्या स्टार प्रचारकांच्या जाहीर सभांनी दोन्ही मतदारसंघ खऱ्या अर्थानं आता तापणार आहेत. महाविकास आघाडी आणि महायुतीकडून राष्ट्रीय आणि राज्यस्तरावरील पक्षनेत्यांच्या प्रचार सभांचे नियोजन केलं जात आहे. महायुतीकडून प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्या सभांसाठी प्रयत्न सुरू असून अद्याप निश्चिती झाली नसल्याचं पक्षाच्या सूत्रांनी सांगितलंय. मात्र योगी आदित्यनाथ त्यांची प्रचारसभा जिल्ह्यात होऊ शकते. शिवाय भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या सभांचं देखील नियोजन केलं जात असल्याचं सांगण्यात आलंय. तसेच जिल्ह्यातील ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन, मुलूक मैदानी तोप पालकमंत्री गुलाबराव पाटील यांच्याही सभा जिल्ह्यात होणार आहेत. महाविकास आघाडीकडून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, आमदार रोहित पवार, नितीन बानगुडे पाटील, माजी मंत्री डॉक्टर सतीश पाटील, विधानसभेचे माजी अध्यक्ष प्राध्यापक अरुणभाई गुजराती, शिवसेना ठाकरे गटाचे नेते माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे, युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे, माजी खासदार उन्मेष पाटील, जिल्हा संपर्क प्रमुख संजय सावंत यांच्या देखील सभा होणार आहेत. जळगाव मतदारसंघात 7 मे रोजी उद्धव ठाकरेंच्या सभेचं नियोजन केलं जात आहे. तत्पूर्वी 3 मे रोजी रावेर मतदारसंघातील चोपडा, भुसावळ आणि मुक्ताईनगर येथे उद्धव ठाकरेंसह आदित्य ठाकरे, रोहित पवार यांच्या सभांचं नियोजन केलं जात आहे. जिल्ह्यातील राजकीय पक्षांच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ राष्ट्रीय आणि राज्यस्तरीय नेते येणार असल्यानं राजकीय वातावरण चांगलंच तापणार आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आपण बघत आहात मोठी रेष म्हणजेच बिग लाईन. असेच व्हिडिओ बघण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.